दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर नाताळ व नववर्ष विशेष मोहिमाच्या अनुषंगाने नगर मनमाड रोडवर साईबाबा कॉर्नर कोपरगाव तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर येथे देशी विदेशी दारू वाहतुकीवर कारवाई करत बहात्तर पॉईंट छत्तीस बाटली देशी विदेशी दारू व एक चारचाकी वाहन असा एकूण तीन लाख अठरा हजार नऊशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणी शुभम शायरी चव्हाण वाहन चालक राहणार ज्ञानेश्वरनगर शिंगणापूर तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर व इतर दोन आरोपी फरार यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणावीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरील कारवाई श्री सागर धोमकर विभागीय उपआयुक्त पुणे विभाग पुणे, श्री प्रमोद सोनवणे अधीक्षक अहिल्यानगर, श्री प्रवीण कुमार तेली उपअधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अनुपकुमार देशमाने निरीक्षक भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर, दुय्यम निरीक्षक श्री गोकुळ नायकोडी सहाय्यक दुय्यम निरीक्षक जी जी ठुबे, जवान सर्वश्री तौसिफ शेख, प्रवीण सागर, उद्धव काळे, ओमकार पालवे, महिला जवान आर ए काळापहाड तसेच जवानी वाहन चालक श्री निहाल शेख यांनी सहभाग घेतला आहे. अवैध हातभट्टी गावठी दारू निर्मिती, वाहतूक, विक्री ठिकाणी व अवैध ढाबे यावर सातत्याने कारवाई केली जाणार असल्याची माहिती श्री अनुपकुमार देशमाने निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर यांनी दिली आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.